पुत्र झाला कुणाला? पुत्र झाला शहाजी राजांना. पुत्र झाला कुणाला? पुत्र झाला शिवनेरीला. पुत्र झाला कुणाला? पुत्र झाला महाराष्ट्राला. पुत्र झाला कुणाला? पुत्र झाला सह्याद्रीला. आला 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 सुलतानांनो, तुमच्या उन्मत्तपणाला वाद देणारा श्रीकृष्ण शिवनेरी गडावरती जिजाऊ आई साहेबांच्या पोटी जन्माला आला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती ओ माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. आज्ञा होती ओ माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. जलकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जलकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. माझ्या जिजाऊची पुण्याई
कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला,
तो बापाचा बाप
वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता टाळी वाजवा. नक्कीच असं वाटतंय का आता आपल्या करंजगाव नगरीमध्ये तरी शिवबा जन्माला आले.
ती माऊली म्हणू लागली, अरे आला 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 सुलतानांनो, तुमच्या उन्मत्तपणाला चिरफाड करणारा श्रीकृष्ण शिवनेरी गडावरती जन्माला आला. जिजाऊ आईसाहेबांची पुण्याई फळाला आली. जिजाऊ आईसाहेबांच्या पोटी छत्रपती शिवबा जन्माला आले. काय प्रसंग होता तो बघा. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावरती घाम फुटला, मावळ्यांच्या नंग्या तलवारी झळकल्या आणि मुघल माघारी पळाले. शिवबा शिवबा अजून जर तुम्ही फक्त दहाच वर्ष जगला असतात तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, भगवाच लावला असता आणि भगवाच लावला असता. पण काय करणार राजे, तुम्ही आमच्यामधून निघून गेले आणि खाली काय झालं? आज आमच्या घरापुढची तुळशी गेली, घरातील माणसं आळशी झाली. घरापुढची रांगोळी गेली, घरातील माणसं रंगोली झाली. घरापुढचा सडा गेला, घरामध्ये रहाडा झाला. काय होता आपल्या महाराष्ट्राचा इतिहास? अहो, पाच सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावरती थ्या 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 नाचत होती. मंदिराची मंदिरं लुटली जात होती. गवताच्या पात्यालाच तर सोडा, पोटच्या पोरालाच तर सोडा, पण गवताच्या पात्यांना आणि धान्याच्या बियांना सुद्धा उगवण्याची भीती वाटत होती. अशाच धगधगत्या रणरणत्या वातावरणामध्ये महासाहेब जिजाऊच्या पोटी एक शिवरत्न जन्माला आलं आणि महाराष्ट्रातली जनता म्हणायला लागली, किसी के पेट पेट में से बाप पैदा होता था, किसी के पेट में से पाप पैदा होता था, लेकिन मेरी माँ जिजाऊ तो ऐसी माँ थी यारो जिसकी पेट में से बापों का बाप शिवाजी पैदा हुए थे. शिवनेरीवरती जन्माला आलेले माझे छत्रपती शिवाजी राजे. मी नेहमी सांगत असते बरं का, तेहतीस कोटी देवी देवतांची अब्जावधी मंदिरं असतील, तेहतीस कोटी देवी देवतांची अब्जावधी मंदिरं आहेत, पण एकही मंदिर नसताना ज्याने प्रत्येकाच्या हृदया हृदयात मंदिराचं स्थान केलंय तो म्हणजे माझा राजा शिवछत्रपती आहे. तुम्ही स्वतः अनुभव घ्या ना. राजांचं नाव काढलं की आपोआप हातातून टाळी बाहेर पडते, आपोआप टाळीचा गजर बाहेर पडतो. का? कारण आपण शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आपल्या शरीरामध्ये रक्त आहे छत्रपतींचं.
म्हणून आपण सावध झालंच पाहिजे. माझे छत्रपती शिवाजीराजे एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जन्माला आले. पहिली सहा वर्ष राजे शिवनेरी गडावरती थांबले. पुढची चार वर्ष राजे पुण्याच्या लाल महालामध्ये थांबले. पुढची दोन वर्ष राजे बंगरुळच्या महालामध्ये राहिले, बंगरुळला मुक्काम केला. आणि पुन्हा छत्रपती शिवाजीराजे मावळच्या दर्याखोऱ्यांमध्ये आले. आणि मावळच्या दर्याखोऱ्यांमध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीची मावळी एकत्रित केले. मग त्या अठरा पगड जातीमध्ये कोळी, माळी, मांग, महार, भिल्ल समाज, सगळ्या सुतार, सगळ्या समाजाला एकत्रित केलं. सगळ्या जातीच्या लोकांचं संघटन केलं, संबोधन केलं आणि त्या संघटित केलेल्या लोकांना नाव दिलं मावळा. आपण मावळे आहोत छत्रपतींचे. छत्रपतींनी ज्या वेळेला स्वराज्याची शपथ घेतली त्या वेळेला राजांसोबत फक्त शहाण्णव कुळी मराठा नव्हते बरं का. राजांनी जर विचार केला असता फक्त मराठ्या घ्यायचे तर मला वाटतं स्वराज्य कदाचित झालंच नसतं. पण राजे हुशार होते. राजांनी अठरा पगड जातीची सगळी लोक बोलावली आणि मग स्वराज्य स्थापन केलं. एकोणावीसशे सोळाशे पंचेचाळीस ला स्वराज्याची शपथ घेतली आणि सोळाशे शेहेचाळीस लाच तोरणा जिंकला. अठ्ठेचाळीस ला शहाजी राजांना सोडवलं. एकोणसाठ ला अफजल संपवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकोणसाठ ला अफजल खान संपवला. अफजल खान म्हणजे मोठा राक्षसच होता तो. सात फूट उंची होती त्याची, धिप्पाड होता. आणि ज्या वेळेला अफजल खान आणि छत्रपती शिवाजी राजांची भेट होणार होती त्यावेळेला भेटीचा दिवस ठरला गेला आणि राजे अफजल खानाच्या त्या ठिकाणी समोर जाऊ लागले. राजांची उंची होती पाच फूट सात इंच, अफजल खानाची उंची होती सात फूट. राजांनी अफजल खानाकडे पाहिलं आणि अफजल खान म्हणू लागला, शिवाजी अरे तुझे डर नहीं लगता क्या? अरे तुला भीती वाटत नाही का माझ्याकडे बघून? तुला भ्याव वाटत नाही का? त्यावेळेला माझ्या राजाने उत्तर दिलं अफजल खानाला, अरे तुला पाहून कोण भिणार? अरे भ्यावं तर मोठ्या महादेवाला, अरे भ्यावं तर त्या तुळजा भवानीला, अरे भ्यावं तर माझ्या रघुनाथाला, अरे तुझ्यासारख्या राक्षसाला पाहून कोण भ्याणार रे?
नाही घाबरले माझे छत्रपती शिवाजी राजे. आणि एकोणसाठला सोळाशे एकोणसाठला शिवाजी राजांनी अफजल संपवला. एकोणसाठला अफजल संपवला. त्रेसष्टला शाहिस्ते खानाची बोट कापली. चौसष्टला सुरत लुटली आणि चौसष्टला शहाजीराजे वारले.